या ठिकाणी आयोजकांनी पेंडिंग ठेवला, चार ला दिला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
आता त्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे.
पेडगावकरांच्या मैदानातला अठ्ठ्याऐंशी वा गट पोहतोय. कोण होतोय गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी मध्ये गट विजेता. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पेडगावकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि आजच्या हिंद केसरी मैदानात धुळा उडतोय. अतिशय सुंदर
झाला का डबल अट्टा ओपन? मागणं आलेल्या गाड्या बघा, गाहुले गाहुले चुरगाळत्यात तो माणसं चुरगाळत्यात, परंतु त्यांना काळजी नाही.
अँब्युलन्स वाले जावा, अँब्युलन्स वाले गावलेत बरे जावा.
हा बापू, गाड्या सोडू नका, थांबा बापू.
अहो आले आल्या, थांबा. काय त्यांना सकाळ
आणि ती गाडी इकडे आणू नका.
सरा म्हणून.
हो, ती गाडी आले म्हणू नका.